नमस्कार. भूमी घरात राहायला आल्यामुळे रागिणी खूपच चिडचिड करत असते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रागिणी भूमीला म्हणते, शेवटी तू इथे आलीसच. त्यावेळेला आजी रागिणीला बोलते, का ग रागिणी, तुला काही प्रॉब्लेम आहे का? अगं जर का ती इथे आले तर येऊ देत ना, तिला राहू देत. शेवटी हे जे काही आहे ते तिचंच तर आहे. तेव्हा भूमी आजीला बोलते, काय आहे ना आजी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्हाला ही गोष्ट पटते की हे सर्व जे काही आहे ते माझंच आहे, पण काही लोकांना त्या गोष्टी पटतच नाहीत. आता जर का उदाहरणच द्यायचं झालं तर पौर्णिमा, अभिजीत आणि रागिणी आत्या. तेव्हा आकाश भूमीला बोलतो, भूमी बस झालं, काय प्रत्येक वेळेला तेच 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 चालू असतं तुझं, सारखं आपलं तू रागिणी आत्यावरती संशय घेत असते, आईला नाही नाही ते बोलत असतेस, तिचा अपमान करत असतेस, तिला काही पण बोलत असतेस, बस कर भूमी. तेव्हा भूमी आकाशला बोलते, आकाश जाऊ देत, मला या गोष्टीवरती मुळातच बोलायचं नाही, कारण तुमचा सर्वांचा माझ्यावरती विश्वासच नाही. पण ज्या दिवशी तुमचा माझ्यावरती विश्वास होईल त्या दिवशी मात्र वेळ हातातून गेली नसेल तर बरं आहे. आणि भूमी तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. रागिणीची तर काय नाटकच सुरू होतात. ती आकाशला म्हणत असते, काय करू ह्या मुलीचं, कसं समजावू मी हिला की मला तुमचाच विचार आहे, मी तुमचीच काळजी करते, पण काही झालं तरी ही मुलगी मात्र काहीच समजून घेणार नाही. आता तर मला खूपच भीती वाटायला लागली, उद्या जर का या मुलीने माझ्यामुळे काही करण्याचा विचार जरी केला तर. तेव्हा आकाश बोलतो, आई प्लीज भूमीच्या बद्दल असा तू गैरसमज करून घेऊच नकोस, भूमी काही करणार नाही. आणि आकाश तडक तिच्या बेडरूममध्ये निघून जातो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी काय करू म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास बसेल, काय करू मी म्हणजे तू आईशी नीट वागशील. तेव्हा भूमी बोलते, ठीक आहे आकाश, मी तुझ्या आईला काही बोलणार नाही, तुझ्या आईशी मी नीट वागेन, फक्त एकाच अटीवर. तेव्हा आकाश बोलतो, कोणती अट, तू फक्त मला सांग. तेव्हा भूमी बोलते, आकाश महाजनांची सर्व प्रॉपर्टी तू फक्त आणि फक्त माझ्या नावावरती करायची. जर का तू असं केलंस तर तुझ्या आईबद्दलचा माझ्या मनातला गैरसमज दूर होईल आणि प्लस तुझ्या आईला मी काही बोलणार सुद्धा नाही.
तेव्हा आकाश बोलतो, भूमी अगं हे सर्व जे काही आहे ते तुझंच तर आहे. आईच्या नावावरती असलं काय आणि माझ्या नावावरती असलं काय, तुला काय फरक पडतोय? तेव्हा भूमी आकाशला म्हणते, आकाश मला तुझ्या नावावरती असलं ना तर काडी मात्रही फरक पडत नाही, कारण तू माझा आहेस. पण जर का हीच प्रॉपर्टी तू त्या रागिणी पटवर्धनच्या घशात घालायला जात असशील ना तर मला चालणार नाही. तेव्हा आकाश बोलतो, भूमी प्लीज जप शब्द नीट जपून वापर. तू शब्द का असे वापरतेस आणि तू कधीपासून एखाद्या माणसाला दुखवायला लागलेस? भूमी खरंच मला तुझं हे वागणं आवडलेलं नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश मला सुद्धा आवडत नाही आत्यांबद्दल असं बोलताना किंवा त्यांचा अपमान करताना, पण काय करणार, शेवटी जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं असं म्हणतात. तुला जर का वाटत असेल की मी तुझ्या आईला काहीही बोलू नये तर तू लवकरात लवकर तुझ्या आईला सांग की सगळी प्रॉपर्टी मी भूमीच्या नावावरती करतोय. हे ऐकून आकाश बोलतो, आईला काय प्रॉब्लेम असेल? मला आईला सांगायची गरज सुद्धा नाही, मी सगळी प्रॉपर्टी उद्याच्या उद्या तुझ्या नावावरती करतो. तेव्हा भूमी बोलते, ठीक आहे आकाश, नको सांगूस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, उद्याच त्यांना सगळं कळलं पाहिजे. त्यावेळेला आकाश म्हणतो, मला माहिती आहे ना माझ्या आईचा स्वभाव कसा आहे ते, माझी आई काहीच बोलणार नाही, ती सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करू देईल. इकडे सकाळी सकाळी आकाशने वकिलांना बोलावलेलं असतं. वकील प्रॉपर्टीचे सर्व पेपर घेऊन आलेले असतात. वकिलांना बघून रागिणी, अभिजित, पौर्णिमा आणि आजीला धक्का बसलेला असतो. रागिणी आजीला म्हणते, आई तुला काही माहिती होतं का? तुम्ही कसे का आलात देसाई वकील? त्यावेळेला लगेच देसाई म्हणतात, मिसेस पटवर्धन तुम्हाला काय सांगू, आकाश साहेबांचा फोन आला आणि मला सकाळी सकाळी इथे प्रॉपर्टीचे पेपर घेऊन त्यांनी यायला सांगितलं. मग काय तडक निघालो आणि आलो इथे. शेवटी काही झालं तरी आकाश सरांचा फोन म्हणजे महत्वाचाच असणार ना. तेव्हा रागिणी आजीला विचारते, आई आकाशने परत एकदा प्रॉपर्टीचे पेपर बनवले आणि त्याच्याबद्दल आपल्याला काहीच सांगितलं नाही. तेव्हा आजी बोलते, रागिणी तू जरा शांत हो. आकाशने जर का देसाई वकिलांना बोलावलं असेल तर नक्कीच काहीतरी असेल म्हणूनच बोलावलं असणार ना. तू काळजी करू नकोस, आकाशला येऊ देत, मग आपण बोलूया. तेव्हा रागिणी बोलते, ठीक आहे. आणि ती अभिजितच्या कानात बोलत असते, अभिजित अरे काय चाललंय नक्की? त्यावेळेला अभिजित बोलतो, काही नाही, त्या भूमीने रात्री त्याचं डोकं खाल्ला नसेल आणि नक्कीच आकाशने सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करण्याचा निर्णय घेतला असेल.
तेव्हा रागिणी बोलते, तसं जर का असेल तर बरंच आहे. आकाश आणि भूमी जिनावरून खाली येत असतात. तेवढ्यात आकाश रागिणीला बोलतो, आई अगं वकिलांना मीच बोलावलं कारण माझं खूप महत्वाचं काम होतं. तेव्हा रागिणी आकाशला बोलते, अरे आकाश, प्रॉपर्टीचे पेपर तू परत का करायला सांगितलेस? हे बघ आकाश, माझ्यामुळे तुमच्या नात्यात दुरावा नको. आकाश, तू का विचार करत नाही आहेस? तू का उलट माझ्या नावावरती परत एकदा प्रॉपर्टी करायला निघालास? त्याची काही गरज नाही. माझ्यामुळे तुमच्यात घटस्फोट झालेला मला चालणार नाही. त्यापेक्षा आकाश तू एक कामच कर ना, तू ही सगळी प्रॉपर्टी भूमीच्या नावावरती कर, म्हणजे कसं घटस्फोटाचा विचार सुद्धा तिच्या मनात येणार नाही. हे ऐकून मात्र लगेच रागिणी असं बोलल्यावर आकाश बोलतो, बघितलास भूमी, आईच्या मनात काय चालू आहे ते? आईचा मोठेपणा, तिचं मन तुला कधीच समजणारच नाही. तू प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार करत आलीस भूमी, पण तुझ्या या अशा नाटकापायी मला एक मोठं पाऊल उचलावं लागतंय. आई, मी तुझ्याशी त्या बाबतीत काहीच बोललो नाही किंवा घरच्यांची मतं सुद्धा घेतली नाही, पण माझा विश्वास आहे मी जे काही करतोय त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवणार. तुम्ही माझ्या सगळेजण बरोबर असणार. आई मला माफ कर, पण मी जो निर्णय घेतलाय तो योग्यच आहे. तेव्हा रागिणी बोलते, आकाश अरे माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुला मला सांगायची काही एक गरज नाही. तू जे काही करशील ना ते योग्यच करणार, मला माहिती आहे आकाश, त्यामुळे प्रश्नच येत नाही. तेवढ्यात मात्र देसाई वकील आकाशला म्हणतात, आकाश महाजन, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळे पेपर तयार केले, तुम्हाला कुणाच्या नावावरती प्रॉपर्टी करायची आहे ते करा. तेवढ्यात मात्र आकाश ते पेपर घेतो आणि तो सगळ्यांना बोलतो, खरं सांगायचं तर आईबद्दल भूमीचं बोलणं, तिचं वागणं, मर्यादा सोडून बोलणं हे खरंच मला खटकतं आणि यावरती सगळ्यावरती तोडगा म्हणून मी ही सर्व प्रॉपर्टी. अभिजित खूपच खुशच झालेला असतो. रागिणीच्या मनात तर काय आनंदाच्या नुसत्या उफळ्याच फुटत असतात. तिला एवढं हे झालं असतं की काय करावं तेच समजत नसतं. तेवढ्यात मात्र आकाश मोठ्याने बोलतो, मी ही सर्व प्रॉपर्टी भूमी आकाश महाजन हिच्या नावावरती करण्याचा विचार केलाय. तेव्हा तर रागिणीला हार्ट अटॅकच येणार असतो, तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तेवढ्यात मात्र अभिजित तिला सावरतो. त्याच वेळेला अभिजित म्हणतो, काय बोललास तू, सर्व प्रॉपर्टी या भूमीच्या नावावरती? तेव्हा मात्र आकाश बोलतो, अभिजित तोंड सांभाळून बोल. मेन म्हणजे आकाश महाजनच्या नंतर जर का ही प्रॉपर्टी कोणाच्या नावावरती होणार असती तर ती त्याच्या बायकोच्याच, म्हणजेच भूमीच्या, आणि यात काही गैर नाही असं मला वाटतच नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी मी ही प्रॉपर्टी भूमीच्याच नावावरती करणार. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश तू अगदी योग्य निर्णय घेतलास. आता भूमीला सुद्धा समजेल ना की मी प्रॉपर्टीच्या पाठी धावतच नव्हते. खरं तर मला तुम्ही दोघांनी एकत्र राहावं, तुमचा संसार सुखाचा व्हावा एवढ्याच गोष्टी पाहिजे आहेत, बाकी काही नाही. मी मनापासून सांगते अगदी. तेव्हा भूमी बोलते, रागिणी आत्या खरंच मी तुम्हाला ओळखायला चुकले, मला माफ करा रागिणी आत्या, माझं चुकलं, यापुढे मी असं वागणारच नाही. तेव्हा मात्र आकाशला खूप आनंद होतो आणि आकाश त्या पेपरवरती सह्या करतो आणि ते पेपर लगेच भूमी तिच्या हातात घेते. त्याच वेळेला आकाश भूमीला बोलतो, भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्याजवळ तुझी अट ठेवलीस आणि मी तुझ्या समोर माझी अट ठेवली. त्याच वेळेला भूमी बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस आकाश, तुझ्या आईला एकही शब्द उलट सुलट बोलणार नाही. यापुढे तुझ्या आईच्याच कलेने मी वागेन, तुला काळजी करायची गरज नाही. यापुढे तुझ्या आईचा अपमान होईल असं मी काहीही करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच हादरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीचा हा मास्टर प्लॅन रागिणीला खड्ड्यात टाकेल का, किंवा रागिणीजवळ ना सगळं सत्य वधवून घेण्यात भूमी यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.